नमस्कार फॅमिली, आम्ही चाललो आहोत वहाळ गावाला. आमचे लाडके दादूस दिगंबरदादा कोळी, आमचे कॉमेडी किंग यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आता ट्रेन पकडून चाललो आहोत दादर, दादरवरून कुर्ला, कुर्ल्यावरून आम्ही पकडू पनवेल आणि पनवेल फायनली आम्ही पोचलो आमच्या डेस्टिनेशनवर. हे आहे श्री साई बाबांचं मंदिर आणि इथेच आमच्या दादांच्या वाढदिवसांचा सर्व कार्यक्रम आहे. आणि ही बघा, ही माझी मैत्रीण अपर्णा, ही देखील भेटली. आता आम्ही जाऊ आतमध्ये. चलो, फायनली आम्ही आता जात आहे. आणि हे पहा, आमचे सर्व सहकलाकार, सर्व मंडळी इथे उपस्थित आहे. आणि इथे आम्हाला दादांनी, वहिनींनी, देवी आणि वहिनींनी आम्हाला सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं. खूप बरं वाटलं दादा. आमच्या जे काही आपण जी कला सादर करतो त्यांचं तुम्ही त्याचा तुम्ही सन्मान केला. आणि आम्ही आता आलो आहोत जेवायला. जेवण खूप छान होतं. हे आमचे छकडेवाला नवरा पाहिजेचे आमचे जावई, <laughs> ज्यांनी जावयांचा रोल केलेला, त्यांच्या मिसेस आणि आम्ही जेवायला बसलो होतो. बाकी मंडळी जेवून गेलेली. आम्हाला काहीच थोडा उशीरच झाला होता because खूप लाँग प्रवास होता आणि ट्रेन भरपूर आम्ही चेंज केल्या होत्या आणि ॲड्रेस शोधत गेलो होतो. खूप छान वाटलं, खूप मजा आली, मस्त वाटलं. आणि आता आम्ही फायनली जात आहोत आमच्या घरी. आणि आता पुन्हा तेच ट्रेन, then ट्रेननंतर मग आम्ही आमच्या मैत्रिणीसोबत थोडंसं आम्ही आमची गाडी उशिरा असल्यामुळे थोडं सेल्फी वगैरे काढला, व्हिडिओ काढला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ट्रेन अपर्णाला आता आम्ही खार स्टेशनला उतरवलं. नंतर आम्ही पुढे जात आहोत. बाय अपर्णा, परत भेटू. अँड then नंतर आम्ही पुढचा प्रवास अंधेरी, अंधेरी आम्ही चाललो आमच्या घरी. बाय.